वारंवार डोळे चोळणे, पाणी येणे, डोळे लाल होणे, कंजेशन, फ्रिक्वेंट ब्लिंकिंग म्हणजे वारंवार डोळे मिटवणे, हेवीनेस, जड वाटणे, थकल्यासारखे वाटणे, डोळ्याच्या खाली काळं होणे, इथं रिंकलिंग, त्याला डेनी मॉर्गन फोल्ड्स म्हणतात. काही जण असं करत असतात. तर हे सगळे जे आहे ना, ॲलर्जीची लक्षणं असतात. आणि असं पाहण्यात आलेलं आहे की ॲलर्जीची सर्दी असणाऱ्यापैकी 95% लोकांना डोळ्यांची सुद्धा ॲलर्जी असते, पण त्याच्याकडे एवढं लक्ष नाही दिलं जात. आणि मग त्यातलीच बरेच जण पुढे सिव्हिअर डोळ्यांची ॲलर्जी, व्हर्नल केराटोकंजंक्टिव्हायटिस, परत डोळे वारंवार रब केल्यामुळे जे प्रेशर वाढतं ते 320 मिलीमीटर ऑफ मर्क्युरी किंवा 4.5 किलो प्रेशर पडत असतं. त्याच्याने मग अर्ली एजमध्ये केराटोकोनस म्हणून complications, limbal cell deficiencies, even रेटिनावरती सुद्धा त्याचे परिणाम होऊ शकतात. आणि ओव्हर the counter जाऊन लोक बऱ्याच वेळेस I steroids टाकतात. रिपीटेड ह्या आय स्टिरॉइड्समुळे लवकर कॅटरॅक्ट, ग्लाउकोमा होत असतो. तर प्रॉपर ॲलर्जी स्पेशालिस्टच्या ओपिनियननी अचूक पद्धतीचं निदान करून आणि ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टकडून प्रॉपर स्लिट लॅम्प एक्झामिनेशन करून, त्याच्यामध्ये सेफ मेडिसिन्स देऊन आणि ॲलर्जी टेस्टिंग केल्यानंतर डिसेन्सिटायझेशन जर प्रॉपरली केलं तर पुढची बदल थांबून यातली बरीच मुलं जी पुढे चालून अस्थमा, क्रॉनिक रेस्पिरेटरी कॉम्प्लिकेशन्सपासून सायनुसायटिस, नाकाच्या हाडाचे प्रॉब्लेम, घोरणे, skin problems, food allergy, medicine allergy याच्यामधून सुद्धा जाण्याचं आपण थांबवू शकतो.